रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत तर मग वाट कसली बघताय चला महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉल मध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे मध्ये प्रचंड व्हरायटी सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना एक हजार रुपयांची जुला सेल्क चारशे नव्याण्णव ला जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री यासह असंख्य ऑफर्स ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा महादेव दबडे यांनी अधिकाऱ्यांना धरलं धारेवर अधिकाऱ्यांच्या ढिसाळ कारभारामुळे मुख्यमंत्री वयोश्री योजना फक्त कागदावर महाराष्ट्र राज्य सरकारकडून आबाल वृद्धांच्या साठी कल्याणकारी योजना राबवल्या जात असताना मात्र दुसरीकडे अधिकाऱ्यांच्या ढिसाळ कारभारामुळे या कल्याणकारी योजना तळागाळापर्यंत पोहोचत नाहीत योजना कागदावरच राहिल्याचं चित्र दिसत आहे सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभाग महाराष्ट्र राज्य पुणे यांच्याकडून मुख्यमंत्री वयोश्री योजना राबवली जात आहे मिरज तालुक्यात फक्त सात वयोवृद्धांची नोंदणी झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आल्यानं राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेव दबडे यांनी अधिकाऱ्यांना धारेवर धरत या योजनेची मुदतवाढ मागणी करून कामात हलगर्जीपणा करणारे सामाजिक न्याय विभागाचे सहाय्यक आयुक्त यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली आहे पाच ऑगस्ट रोजी पत्रक काढून दोन दिवसाची मुदत नोंदणीसाठी घेण्यात आली होती सदर योजनेची नोंदणी फॉर्म हे विभागाकडे उपलब्ध नाहीत ही, ही शोकांतिका आहे ही योजना तळागाळात पोहोचवण्यासाठी महादेव दबडे यांनी पुढाकार घेतला असून आज त्यांच्या माध्यमातून बड्डी गावामध्ये सुमारे सत्तर पेक्षा जास्त वयोवृत्तांची मुख्यमंत्री वयोश्री योजनेमध्ये नोंदणी करण्यात आली मिरज तालुक्यामध्ये आम्ही आमदार अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त व हिजीबाई नाईकोडे यांच्या वाढदिवसानिमित्त शासन आपल्या दारी हा उपक्रम आम्ही जरज तालुक्यामध्ये प्रबलन राबवत आहे शासनाच्या लोककल्याणकारी ज्या योजना आहेत त्या सगळ्या संकलन करून एकत्रित एकत्रित करून आम्ही त्या प्रत्येक गावापर्यंत चौसष्ट गावामध्ये प्रत्येक बांधापर्यंत जाऊन आम्ही ही योजना शेतकऱ्याच्या शेतकऱ्यांमध्ये पोचवण्याचा प्रयत्न करत आहे शासनाच्या योजनांचं एकत्रित संकलन करून त्याचे फॉर्म वगैरे आम्ही घेतलेले आहेत आणि ते आमच्या एका टीममार्फत ते प्रत्येक गावावर जाऊन त्याचे कॅम्प लावले आहेत तर योजना या शासनाच्या पोचवत असताना आम्हाला असे अनुभव आलेले आहेत की मुख्यमंत्री वयस्वी योजना ही शासनाने एकदम चांगली योजना काढली आहे पाचशे वर्षापेक्षा जास्त वयस्कर लोकं जे आहेत त्यांच्यासाठी मुख्यमंत्री वयोस्क योजना ही योजना काढलेली आहे ती योजनेचा ज्येष्ठ नागरिकांना याचा लाभ व्हावा हो म्हणून शासनाने त्याच्या ती योजनेसाठी योजनेमधून चष्मा यंत्र व्हीलचेअर कमोड खुर्ची किंवा ह्या ज्या वयस्कर लोकांना जे लागणारी वस्तू आहेत या शंभर टक्के अनुदानावर शासन देणार आहे तर या शासनाने काढलेल्या योजनेसंदर्भात या समितीचे जिल्हाधिकारी समितीचे अध्यक्ष आहेत आणि या समितीत समाज कल्याणचे सहाय्यक आयुक्त हे सदस्यचिव म्हणून काम करत आहेत तर सहाय्यक समाजकल्याण कार्यालयाचं हे प्रसिद्धी प्रचार करणं हे काम असताना हे प्रसिद्धी व प्रचारमध्ये कम पडलेले आहेत कोणतीही योजना ही प्रभावीपणे राबव राबवली नाहीत ही मुख्यमंत्री वैश योजना जी आहे ती योजना फक्त कागोदपत्र राबवलेली आहे मिरज तालुक्यामध्ये या योजनेचा याचा फजा उडवला आहे नाही या पाच तारखेला पत्र काढलेलं आहे मुख्य मुख्यमंत्री वैश्व योजनेचं तालुका आरोग्य अधिकाऱ्यांनी आ, थे थे, की ही जी कागदपत्र काय असेल ते स्वीकारण्याची मुदत पाच ते सात तारखेपर्यंत आहे पाचला पत्र काढलं आहे आणि सात तारखे मदत दिली आहे दोन दिवसाची फक्त मदत दिली आहे त्यामध्ये ही योजना कुठल्याही गाव गावाच्या सरपंचांना ग्रामसेवकांना व कुठल्या आशासेविकांना कोणालाही माहिती नाही आम्ही चौकशी केली असता ही कुठं खाली लोकांना माहिती नाही तर काल आम्ही तालुक्याच्या आरोग्य अधिकाऱ्यांना जिल्ह्याच्या समाज कल्याण आयुक्ताच्या कल्याण निरीक्षकांना फोन केला तर ती कोणी याची ह्यांना त्यावर कल्पना नसल्याचे अधिकाऱ्यांना लक्षात आलं आमच्या मिरज तालुक्यामध्ये काल अखेर फक्त सात अर्ज जाए ती लोकांनी स्वतः दिलेले आहेत म्हणजे शासनाच्या अधिकाऱ्यांचा आणि महत्त्वाचं म्हणजे सामाजिक कल्याणचे सहाय्यक जे जैन सचरकर आहेत यांच्या हलगर्जीपणामुळे ही मिरज तालुक्यामध्ये या योजनेचा ता मज्जा उडालेला आहे त्यामुळं मुख्यमंत्री योजनेची जे काल मुदत संपलेली आहे सात तारखेला ही मदत मुदत वाढवावी अशी आम्ही काल मागणी केली आहे आणि यामध्ये फक्त सात अर्ज आले तालुक्यात प्रत्येक गावामध्ये किमान शंभर ते दीडशे लाभार्थी यामध्ये गोळा होऊ शकतात कमीत कमी परंतु या योजनेचा लोकांनापर्यंत माहिती नसल्यामुळं ही कल्याणकारी योजनापासून लोक वंचित राहिले आहेत त्यामुळं त्या वंचित राहिलेल्या ला। ला व जे वंचित राहिलेले हे आहेत लाभार्थी आहेत त्यांना लाभ देण्यासाठी आज आम्ही फक्त वड्डीमध्ये ढवळीमध्ये आज कॅम्प लावला तर साधारण जर कॅम्प लावल्यानंतर वड्डीमध्ये आम्हाला सकाळी आज जवळजवळ शंभर ते दीडशे लोक इथं आम्हाला इथं गोळा झालेले आहेत म्हणजे एका गावाचा शंभर दीडशे लोक जर गोळा होत असतील तर तालुक्यामध्ये किती फॉर्म गोळा होतील किंवा हजारो लोकांना या योजनेवर वंचित ठेवलं आहे त्यामुळं समाज कल्याणचे सहायुक्त जैन चेचरकर आहेत यांच्या हलगर्जेपणामुळं ही योजनेचा प्रसिद्ध प्रचार झालेला नाही त्यामुळं जयंत चेतरकर यांच्यावर चे निश्चित करून त्यांच्या तात्काळ त्यांना निलंबित करावं आणि त्याची चौकशी करावी अशी मागणी आम्ही राज्याच्या समाज कल्याण आयुक्त सदस्य समाज कल्याण सचिव व राज्याचे उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री राज्याचे उपमुख्यमंत्री जे सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सगळ्यांच्या करणार आहे आम्ही आणि या जयंत चेतरकरांना कुठल्याही काल मुख्यमंत्री लाडकी योजनेची मीटिंग होती ज्या सुद्धा ती स्वतः हजर झालेला नाही तिथं अधिकाऱ्यांना शासकीय कामाला वेळ नाही पण ठेकेदाराला घरी जाऊन शुभेच्छा देण्यासाठी वेळ आहे असा आरोप महादेव दाबडे यांनी केलाय सहाय्यक आयुक्त जयंत चचरकर यांच्यावर निलंबनाची कारवाई कारवा केली तर आंदोलन करण्याचा इशारा महादेव दबडे यांनी दिला आहे महानकरे न्यूज साठी आधी माने मिरज ताज्या बातम्यांसाठी महानकरेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा